तर इथे शॉपिंग केलेली आहे कालची आणि जी परवा मी केली होती ना कानातल्यांची, ती सुद्धा तुम्हाला मी जाऊन दाखवते कानातले कोणकोणते घेतलेले. खूप छान ट्रेंडी आणि घालून पण दाखवेल. तर आधी ना शॉपिंग दाखवते तुम्हाला पूर्ण. तर इथे गुड्डीने घेतलेलं आहे स्किन केअरचं. तर म्हटलं चला कानातले काढ दाखवते तुम्हाला कोणकोणते घेतलेले आहे. तर इथे मी 4 जोड घेतले आणि इतके पटापट निघून गेले ना. मी गुड्डीला नेलं काल, पण काहीच तिथे नव्हते दुसरे असे, फक्त ह्या असे होते 2 जोड, पण वेगवेगळे कलर होते आणि मी हे घेतलेले आहे. तर तुम्हाला दाखवते मी आधी. तर आधी पहिल्यांदा तर हा दाखवते बटरफ्लायवाला. द्राक्ष आहे दुसरं. तर इथे खूप छान आहे, बघू शकता डिस्पेन्सर, सोप डिस्पेन्सर. तर मला ना हे भारी वाटलं ऑरेंज कलरचं आणि ब्ल्यू आहे. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत 12:30 आणि माझं घरातलं सगळं झाडझूड झालेलं आहे, स्वयंपाक झालेला आहे आणि तेच आता केस विंचरायला आली. आणि ऊन पण आहे पण हवा पण भरपूर आहे, बघू शकता. हवा असली ना मग ऊन लागत नाही जास्त. तर तेच काल गुड्डीनं आम्ही गेलो होतो शॉपिंगला मस्त सिटी सेंटर मॉलला. त्याच्यानंतर त्याच्या आधी मी वुमन्स डेला वैभवने मला नेलं होतं, तर तेव्हा भरपूर सारे कानातले घेतले आणि गुड्डी आणि मी आम्ही पण दोघींनी भरपूर शॉपिंग केली. तिने जास्त केली, मी कमी केली. मी विहानसाठी, माझ्यासाठी आणि वैभवसाठी केलेली आहे. तर आज म्हटलं तर तुम्हाला दाखवू काय काय शॉपिंग केली आम्ही दुपारी जेवण झाल्यानंतर. तर तेच आता मी ना हे करून घेते, केस विंचरून घेते. आणि 2-1 दिवसापासून मला ना आता सुरू करायचं आहे गरम मसाला, नंतर धना पावडर, चिली फ्लेक्स वगैरे सगळं करून ठेवायचं आहे. आणि बटाट्याचे आणि साबुदाण्याचे पण पापड करायचे. आता ऊन मस्त पडतं, तर तेच चला आता विंचरून घेते पटापट.
तर इथे मस्त ना बोगनवेलला फुलं आले, कट केलं होतं सगळं झाड, इतकी सुंदर फुलं आलेले, इतकं छान दिसतं. आणि गुलाबाची पण मस्त आली, बघू शकता, बघू शकता इतकी सुंदर आलेले आहे. तर तेच, चला आता कियाराला जेवण देते आणि हे दरवाजा लावून घेते, कारण इतकं उन्हाच्या म्हणजे अशी गरम वाफ येते ना, तर हे लावून घेते. तर इथे शॉपिंग केलेली आहे कालची आणि जी परवा मी केली होती ना कानातल्यांची, ती सुद्धा तुम्हाला मी जाऊन दाखवते कानातले कोणकोणते घेतलेले. खूप छान ट्रेंडी आणि घालून पण दाखवेल. तर आधी ना शॉपिंग दाखवते तुम्हाला पूर्ण. तर इथे गुड्डीने घेतलेलं आहे स्किन केअरचं जिओ मार्टमधून. तर एकदम ना काय म्हणता निम्म्या किमतीतच मिळालं. जे 499चं होतं ना लॅक्मेचं सन एक्सपर्ट हायलोरॉनिकचं, तर ते 499चं म्हणजे 500चं 250लाच पडलेलं आहे निम्म्या किमतीत. आणि व्हॅसलिन थेरपी ती पण निम्म्या किमतीत पडलेलं आहे. तर असं तिने घेतलं. आणि बाकी मग एक्स्ट्राचं पर्सनल जे असं ते घेतलेलं आहे सामान स्किन केअरचं. आणि तुम्हाला कपड्यांची शॉपिंग दाखवते. पहिल्यांदा तर वैभवचा टी शर्ट दाखवते, जो मला खूप आवडला. आणि आता उन्हाळ्यामध्ये व्हाईट कलरचे कपडे खूप छान दिसतात, टी शर्ट किंवा मग दुसरे ड्रेस. बघू शकता असा टी शर्ट आहे, असं मागून प्रिंट आहे अशी आणि अशी, इतका सुंदर आहे ना, तर मला तर खूपच आवडला बघितल्या बघितल्या, तर मी हा घेतला. खूप मस्त प्राईजमध्ये मिळाले कपडे. तर हा टी शर्ट घेतलेला आहे वैभवसाठी. नंतर विहानसाठी मस्त कॉर्डसेट मिळालेला आहे मला. आणि इतकं छान डिझनीचे कॉर्डसेट होते, पण मग हा मस्त वाटला मला. तर बघू शकता असं आहे आणि त्याच्यावर अशी पॅन्ट आहे. तर मुलांनी मस्त घातले ना छान वाटतात ते असे. तर असा मिळालेला आहे, खूप मस्त आहे. तर हा कॉर्डसेट हा 700 रुपयाला पडला मला. तर मला आवडला म्हणून म्हटलं घेऊन टाकला मग मी. आणि प्रिंट पण खूप छान आहे अशी कार्टूनवाली. तर म्हटलं चला आता तुम्हाला दाखवून देऊ शॉपिंग कालची. तर इथे गुड्डीसाठी गुड्डीने टॉप घेतले दोन. तर बघू शकता असे मस्त एकदम छान आहे आणि नवीन ट्रेंडी आहे आणि गळा मोठा आहे असा आणि इतकं सुंदर दिसतात ना क्रॉप टॉप. तर हा क्रॉप टॉप फक्त 299 म्हणजे 300 रुपयाला पडलेला आहे आणि खूप छान कापड आहे. तर हा एक तिने घेतला.
त्याच्यानंतर हा एक घेतला. आता हे खूप ट्रेंडी टॉप आहे. त्याला इथे पॅड्स पण आहे इथे. तर इतके कम्फर्टेबल आणि इतके सुंदर दिसतात ना. तर मग तिने घालून बघितला, मग मी पण बघितला, तर मग मी पण असाच सेम घेतलेला आहे. तर हा तिचा आहे मीडियम साईजमध्ये आणि मला पण मीडियमच साईज येते म्हणून मी पण मीडियम घेतलेला आहे. तर हा आणि अशी त्याच्यावर लूज पॅन्ट, कार्गो पॅन्ट किंवा मग वाईड लेग पॅन्ट इतक्या सुंदर दिसतात ना. तर मग हा घेतला लाईनिंगचा. आणि तिथे आम्ही गेलो, आम्ही दोघींनी घेऊन टाकले. त्याच्यानंतर आलो, एक सुद्धा टॉप तिथे उरला नव्हता, फक्त एकच उरलेला होता लार्ज, आणि लार्ज उरला होता आणि एक पिंक कलरचा मीडियम आणि लार्ज उरलेला होता. तर असं पटकन पटकन ट्रेंड आली का पटकन निघून जाते असं आहे. तर I think आले तर नंतर अजून येतील वेगळे कलर्स, पण मग आम्हाला भेटले, मस्त छान भेटले आणि मी पण घेतला, बघू शकता मस्त. तर हे टॉप पडलेले आहे आम्हाला 500 रुपयाला एक टॉप पडलेला आहे हा 500ला. मस्त आहे, मला आवडला आहे तो. बाकी कपड्यांची शॉपिंग तर एवढीच केलेली आहे आम्ही. नंतर स्किन केअर गुड्डीने घेतलं, बाकीचं मग एक्स्ट्राचं आम्ही मस्त मजा केली, मस्त खाल्लं, पाणीपुरी खाल्ली येताना वगैरे, खूप मजा केली. तर ही शॉपिंग एवढी कपड्यांची. बाकी मग मी परवाच्या दिवशी कानातले घेतले होते, तर ते तुम्हाला जवळून दाखवते आणि घालून सुद्धा दाखवते. तर म्हटलं चला कानातले दाखवते तुम्हाला कोणकोणते घेतलेले आहे. तर इथे मी 4 जोड घेतले आणि इतके पटापट निघून गेले ना. मी गुड्डीला नेलं काल, पण काहीच तिथे नव्हते दुसरे असे, फक्त ह्या असे होते 2 जोड, पण वेगवेगळे कलर होते आणि मी हे घेतलेले आहे. तर तुम्हाला दाखवते मी आधी. तर आधी पहिल्यांदा तर हा दाखवते बटरफ्लायवाला, इतका सुंदर आहे ना. मला ना आता असे वेगवेगळे फंकी कानातले खूप छान वाटतात म्हणजे घालायला, दुसरे घालण्यापेक्षा, मोत्याचे वगैरे घालण्यापेक्षा. तर बघू शकता किती सुंदर आहे एकदम. मला तर हे एकदम फेवरेट झाले माझे. त्याच्यावर बटरफ्लाय आहे, बघू शकता. आणि असा कलर आहे मस्त, ऑरेंज आहे, येलो आहे, व्हाईट आहे, पिंक आहे. तर अशी आणि इतकी सुंदर दिसतात एकदम, बघू शकता. जेव्हा आपण ड्रेसेस वगैरे घालतो ना, जीन्स वगैरे, टॉप, तर कोणत्या पण याच्यावर मॅच होतील असे हे आहे, एकदम फंकी, बघू शकता. तर हे आहे एक. नंतर दुसरं तुम्हाला दाखवते बटरफ्लायवालं, इतकं मला आवडलं होतं ते, तर ते पण मी लगेच घालून घेतले होते तिथे, बघू शकता. अशी बटरफ्लाय आहे त्याला आणि एकदम युनिक आहे असे हे कानातले, कधीच मला दिसले नाही कुठे असे या पद्धतीचे. तर आता मी जेव्हा जाईल ना रिलायन्स जिओ मार्टमध्ये, तर तिथं मी जाईलच कानातले घेण्यासाठी. तर बघू शकता. तर कशी वाटली ते नक्की सांगा.
हे असे दिसतात, बघू शकता, एकदम सुंदर दिसतात. हो, ते पण इतके सुंदर आहे, बघू शकता. अशी मस्त मॉन्स्टेरा प्लांट आहे, म्हणजे पानं आहे आणि ते असे दिसतात, तुम्हाला दाखवते, बघू शकता. तर असे आता एकदम ट्रेंडी कानातले असतात असे, म्हणजे इतकीच सुंदर दिसतात ना. तर बघू शकता, म्हणजे कोणत्या पण ड्रेसवर, टॉपवर मॅचिंग होतील. जर तुम्ही वेस्टर्न वेअर वगैरे घालत असेल ना, त्याच्यावर कोणत्या पण याच्यावर एकदम मॅच होतील. तर अशी, तर कशी वाटली ते नक्की सांगा. तर हा आहे तिसरा जोड आणि आता चौथी जोड आहे, तर टॉप्स आहे. आता हे घालून दाखवते तुम्हाला मी. बघू शकता, असं फ्लावर आहे. तर हे सुद्धा जीन्सवर किंवा मग वेस्टर्न वेअर फ्रॉक वगैरे त्याच्यावर खूप छान दिसतील. तर बघू शकता, तर असे आहे, खूप सुंदर दिसतात. आणि मला असे आता कानातले खूप आवडतात. मेटलचे असतात पण इतके ना लाईट वेट असतात, तर खूप छान दिसतात पण दिसतात छान आणि स्टायलिश लुक पण येतो आणि तेच खूप सुंदर दिसतात. तर हे आहे, एवढे मी 4 जोड घेतलेले आहे कानातल्यांचे रिलायन्स मॉलमधून, रिलायन्स जिओ मार्टमधून, बघू शकता. तर याच्यापैकी तुम्हाला कोणते आवडले ते नक्की सांगा मला कमेंट करून. तर मी इथे लावते. तर बघू शकता.
तर एवढे असे कानातले घेतलेले आहे. तर नक्की सांगा कोणते तुम्हाला आवडले. तर चला आता संध्याकाळी तुमच्याशी बोलते चहाच्या टाईमला. आणि तुम्हाला माझी शॉपिंग कशी वाटली, आमची शॉपिंग, तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला आवरते आता आणि बोलते नंतर. तर इथे आम्ही चाललेलो आहे बाहेर, कारण मला ना फ्रुट्स घ्यायचे थोडेसे. तर स्टार मॉलला फ्रुट्स छान भेटतात, भाज्या वगैरे, तर तिकडेच चाललेलो आहे. आता गंगेवरून चाललो. तर मस्त सावली, म्हणजे संध्याकाळ झालेली आहे आणि थोडं थंड वातावरण आहे गंगेवर. तर बघू शकता खूप मोकळं आहे, आज काहीच गर्दी नाही, नाही तर बुधवारच्या बाजारात खूपच गर्दी असते. तर चला आता स्टार मॉलला जाऊ आपण. हां, जुकीने आहे इथे. बेबी कॉर्न आहे. तर एक दोन जुकीनी घेते मी, बघते. द्राक्ष आहे दुसरं. नको ऍपल. स्टार मॉलमध्ये आली होती तर फ्रुट्स घेते सगळे. तर ऑरेंज, मोसंबी आणि बाकी मग हे घेतलेलं आहे. हा, कोणते हे ऍपल?
कोणते काय माहिती
ऍपल रॉकेट सायकल. नको नको. तर हे असे पॅकिंग मध्ये. सोना काय ते?
घ्यायचे का?
हे खूप मोठे आहे. नको.
अर्धा किलो आहे.
हा, नको ते. हे कशी आहे बरं पॉमेग्रेनेट?
ते बाहेर
पॉमेग्रेनेट आणि ते
ते बाहेर भारी मिळते.
हा, बाहेरून होते ना.
आपल्या इथे मिळतात त्या कोपऱ्याला.
चिंटू खरबूज. मला काही कळत नाही कोणता घ्यावं. हा, म्हणजे पिकणार नाही लवकर.
नाही नाही का, पिवळा पाहिजे, पिवळा.
पिवळा हा पहा. हा.
तो जसं सुकून गेला.
<laughs> नाही नाही देतात काय माहिती.
हे बघ.
हा हा हा.
काय माहिती हे मऊ पडलाय तो, याला तशी डाग नको पाहिजे.
खरबूज, कस्तुरी खरबूज आहे ते, कस्तुरी. नाही, वरतून राहत असेल ते.
हे बघ, हे पाणी येतं ते.
हे वरतून राहत असेल, एवढं काही नसेल ते. जरा खूप प्रकारचे फ्रूट घेतले. आता फिश वगैरे बघतो कोणते. तर इथे हे खूप छान आहे, बघू शकता डिस्पेन्सर, सोप डिस्पेन्सर. तर मला ना हे भारी वाटले ऑरेंज कलरचं आणि एक ब्ल्यू आहे, एक ग्रीन आहे. बघते आता कोणता घेऊ. ग्रीन पण छान वाटतंय. तर फक्त 79 रुपीजला आहे. तर मला असं वाटतं की ग्रीन घ्यावं ना बिया. हे घेते green colour.
Chicken curry powder.
Clam pickle, fish pickle.
हे बघ ना, हे अशीच मिळते.
ते तर मला करून ठेवता येईल.
मसाला काय?
अ मी करून ठेवेल तसं.
हे बघ, हे बघ ना, हे किती मोठं आहे.
झास.
तुला पाहिजे का?
थंड.
प्यायला बाहेर?
बाहेर घेईल मी आता बाहेर.
हा, चाल.
हे बाई, हे तुमचं आवडतं फळ.
हे बघ हे.
हे वेगळेच आहे, हे येलो वॉटरमेलन. तर इथे येलो वॉटरमेलन सुद्धा आलेलं आहे 45 रुपीज.
घ्यायचं का?
हे 49ला आहे हे.
नाही का, पर केजी आहे ते.
आणि हे म्हणजे भेट बसत असेल ना हे केजी का 2 केजी असेल हे?
ते बघ ना, याच्यावर लिहिलेलं आहे ना, हे बघ, 135 रुपये 3 किलोचे आहे.
बापरे,
आणि हे 89 रुपये.
एवढा का?
हा, पर केजी कुठं लिहिलंय?
नाही मग.
पर पीस आहे का नाही?
हे पण हे वेगळंच आहे. हा वेगळा आहे, तो वेगळा आहे. खरबूज.
मी म्हणे मी चालली म्हणे घरी.
हे पा,
सुंदर.
हा तो वेगळा नाही, हा वेगळा आहे. पा वास पा ना किती येतो स्ट्रॉंग. मँगो, वाव. तर आंबे हे बघ ना, हे आंबे.
मला ते हे खूप आवडतं ते. लाल बा.
चला ना. 149. मी कितीला आणले होते?
असं असं घेऊन जायचं हा.
150ला आणले होते ना. ते खूप आणले होते मोठे मोठे, मी पण 150ला.